सोमवार दिनांक 26 जानेवारी 2026 रोजी प्रजासत्ताक दिनी तालुक्यातील नांदूरशिंगोटे येथील VP Naik High School and Junior College Nandurshingotey विद्यालयात भारतीय स्वातंत्र्याचा 77वा प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे सचिव सुधाकर मामा शेळके हे होते, तर ध्वजारोहण संस्थेचे विश्वस्त दत्तू मामा शेळके यांच्या हस्ते करण्यात आले. ध्वजपूजन संस्थेचे अध्यक्ष संदीप भाबड, सहसचिव सोमनाथ शेठ सांगळे, विश्वस्त एकनाथ दादा शेळके, संचालक नागेश शेळके, चंद्रकांत शेळके, मनोज उगले, रामदास सानप, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष सचिन सांगळे, दिनकर शेळके, सरपंच गोपाळ शेळके, विश्वस्त भाऊ पाटील शेळके, संचालक शिवाजी मामा शेळके, डॉक्टर आनंद सानप, डॉक्टर नागरे, क्रांतीवीर पतसंस्थेचे राधाकृष्ण सांगळे, लक्ष्मणराव शेळके, निबंधक गीते साहेब इतर मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमाचे औचित्य साधून क्रांतीवीर पतसंस्थेने लोकशिक्षण मंडळ सिन्नर संस्थेच्या इमारतीच्या बांधकामासाठी 10,51,000 रुपयांचा धनादेश संस्थेकडे सुपूर्द केला. त्याचप्रमाणे इंजिनियर शिवाजीराव नागरे यांनी आपल्या मुलीच्या विवाहाचा अनावश्यक खर्च टाळून इमारतीच्या बांधकामासाठी 1 लाख रुपयाचा धनादेश आपल्या आईच्या हस्ते संस्थेकडे सुपूर्द केला व विद्यालयाला आवश्यक असणारे प्रवेशद्वार देखील बांधून दिले. डॉक्टर नागरे यांनी देखील विद्यार्थ्यांसाठी आवश्यक असणारे क्रीडा साहित्य विद्यालयास दिले. या सर्व देणगीदारांचा संस्थेच्या वतीने सन्मान करण्यात आला. 77वा प्रजासत्ताक दिनानिमित्त विद्यार्थ्यांचे सामूहिक कवायत, लेझिम पथक, देशभक्तीपर गीत, विद्यार्थ्यांचे मानवी मनोरा, पिरॅमिड चित्तथरारक प्रात्यक्षिक कृतीतून विद्यार्थ्यांनी करून दाखवले. या सर्व कार्यक्रमांसाठी आलेल्या मान्यवरांनी विद्यार्थ्यांचा गुणगौरव करत बक्षीस देखील जाहीर केले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सांगळे RP व संस्थेचे सेवक संचालक BK Awhad यांनी केले. आपल्या प्रास्ताविकातून विद्यालयाचे प्राचार्य बिडगर AM sir यांनी अध्यक्ष निवड, ध्वजारोहण व ध्वजपूजन सूचना आणली. ज्येष्ठ शिक्षक पारधी सर यांनी अनुमोदन दिले. या कार्यक्रमासाठी विद्यालयाचे प्राचार्य AM Bidgar sir, पर्यवेक्षक सानप SC आदींसह सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी परिश्रम घेतले. SN न्यूजसाठी संतोष सिरसाट.
जानेवारी 2026 प्रजासत्ताक दिन तथा गणतंत्र दिन आज आपण आपल्या विद्यालयामध्ये अतिशय मोठ्या आनंदाने साजरा करत आहोत. हा दिवस आपल्याला पाहण्याचं भाग्य लाभलं. अशा अनेक क्रांतिकारकांनी, भारतीय क्रांतिकारकांनी, देशभक्तांनी, हुतात्म्यांनी व शहीदांनी तसेच सामान्य जनतेने आपल्या आपलं बलिदान या ठिकाणी दिलेले आहे आणि या बलिदानातून अखेर 15 ऑगस्ट 1947 साली आपला देश स्वतंत्र झाला. आपल्या देशाची खरी सत्ता ही जनतेच्या हातात असावी असं अनेक राज्यकर्त्यांना त्यावेळेला वाटलं आणि म्हणून तत्कालीन राज्यकर्त्यांनी अनेक देशांच्या राज्यघटनेचा अभ्यास केला आणि अभ्यास केल्यानंतर प्रकर्षाने अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष अब्राहम लिंकन लिखित राज्यघटनेचा अभ्यास करून डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली 26 नोव्हेंबर 1949 रोजी सदर राज्यघटना तथा कॉन्स्टिट्यूशन ऑफ इंडिया म्हणजेच भारतीय संविधान आपल्या देशाने स्वीकारले आणि प्रत्यक्षात 26 जानेवारी 1950 रोजी अंमलात आणले. अशा या आजच्या 77व्या प्रजासत्ताक दिनाच्या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान आपल्या संस्थेचे सचिव सन्माननीय सुदामराव कारभारी शेळके यांनी स्वीकारावं व तसेच ध्वजारोहण आपल्या संस्थेचे विश्वस्त सन्माननीय दत्तूभाऊ नामदेव शेळके यांनी करावं व त्याचप्रमाणे ध्वजपूजन व्यासपीठावर विराजमान झालेले सहकार विभागाचे गीते साहेब, त्यानंतर शिवाजीराव नागरे कॉन्ट्रॅक्टर व डॉक्टर नागरे साहेब, संचालक मनोज भाऊ उगले, चंद्रकांत भाऊ शेळके, त्याचप्रमाणे बाळासाहेब कोंडाजी शेळके, गोपाळा बाळासाहेब शेळके व तात्याबा दादा बरके, त्याचप्रमाणे सर्व सन्मान्य व्यासपीठ यांना मी विनंती करतो की आपण ध्वजपूजन करावं.
मैत्रिणी आणि पालक मैत्रिणी, आज ह्या कार्यक्रमाला सर्वजण उपस्थित राहिला. 26 जानेवारीचा कार्यक्रम हा छान झाला. क्रीडा शिक्षक व सर्व शिक्षकांनी हा नियोजन करून या कार्यक्रमाला सर्वजण उपस्थित राहिला. सर्व लोकशिक्षण मंडळ सिन्नर या संस्थेच्या वतीने मी सर्वांचे आभार मानतो आणि स्वागत करतो, शुभेच्छा देतो. माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत.